रानटी सिनेमाच्या निमित्ताने आपण संजय दादांना भेटलोय. माझ्यासोबत sanjay narvekar आहेत. खरं तर मला मगाचपासून हसायला येत आहे, त्याचं कारण एक वेगळं आहे. कालच सिनेमा लागला होता फक्त लढ म्हणा एका चॅनलवरती आणि तो बघताना त्यातली कानफाट्याची भूमिका इतकी हसवत होती आणि त्यातही एक भाई कॅरेक्टर आणि असं सगळं होतं. काय म्हणजे हे कुठून येतं? प्रत्येक म्हणजे अनेकदा भाईचं कॅरेक्टर साकारलं असेल किंवा अशा रानटी पद्धतीचं कॅरेक्टर साकारलं असेल, पण प्रत्येक कॅरेक्टर वेगळं, प्रत्येक कॅरेक्टर प्रेक्षकांना काहीतरी देऊ जाणारं, त्यामुळे मला ते जास्त विशेष वाटतंय आज.
हां, म्हणजे ॲक्टर म्हणून तुम्हाला दरवेळेला असं वाटतं, की काहीतरी वेगळं प्रेक्षकांना द्यावं, जेणेकरून मोनोटोनस तो होणार नाही किंवा मी मोनोटोनस होणार नाही. प्रत्येक ॲक्टरला अशी भीती असते. त्यामुळे मी दरवेळेला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतो, की ह्याच्यात जरा वेगळं करूया, हे जरा वेगळं करूया आणि जेव्हा ते साधलं जातं, तेव्हा ते लोकांना आवडतं आणि मग ते स्तुती करतात किंवा आपल्याला फोन करून सांगतात, "वाह! वाह! छान झालं हां काम तुमचं." जसं तू आता म्हणालास, की मला कालचा सिनेमा अजून आठवतो आणि मला हसायला येतं आहे. मग आपल्याला कुठेतरी एक समाधान मिळतं, की आपण जी मेहनत करतो लोकांना आनंद देण्याची किंवा त्यांना हसवण्याचा जो प्रयत्न करतो, ते होतंय, साधलं जातंय. ते एक समाधान मिळतं.
अगदी. पण अभिनेता म्हणून हे किती चॅलेंजिंग असतं, कारण की अनेक सिनेमे असे येतात की जिथे sanjay narvekar म्हणजे आम्हाला भाईच्या भूमिकेत पाहिजे, आम्हाला डॉनच्या भूमिकेत पाहिजे, पण प्रत्येक डॉन हा वेगळा आहे, प्रत्येकाचं कॅरेक्टरायझेशन वेगळं आहे. तो अभ्यास, ती मेहनत कशी असते संजय नार्वेकरांची?
हां, त्यासाठी तुम्हाला मेहनत करावीच लागते. कारण जर तुम्हाला प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन द्यायचं असेल, तर तुम्हाला नवीन इन्व्हेंट करावं लागतं. मग तुमचं त्याच्यात तुमचं परीक्षण तुम्ही कसे बघता, समाजाकडे कसे बघता, प्रत्येक माणसाकडे कसे बघता, ही मेहनत असते. आणि मग त्या त्या वेळेस ते ते कॅरेक्टर जेव्हा येतं समोर, तेव्हा तो तसं करेल, ते साठवणं, त्याचा संचय करणं, त्याचा वापर करणं, त्याच्यासाठी एक मेहनत लागते. तशी प्रत्येक आपण ह्याला सिनेमाला करतो.
सिनेमाला
तसं केलं तर प्लस ह्या सिनेमाला आणि प्रत्येक सिनेमात कसं होतं, एक दिग्दर्शक असतो. आता ह्या सिनेमाचा समित कक्कड दिग्दर्शक आहे. तो जेव्हा सिनेमा लिहितो, तो जेव्हा सिनेमा बघतो, तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर एक त्याचा असा एक सिनेमा उभा असतो. त्याच्या डोळ्यासमोर त्याचं एक कॅरेक्टर उभं असतं, की त्याला ते अपेक्षित असतं, हे हे कॅरेक्टर मला असं हवं आहे. आणि जेव्हा तो मला सांगतो, की हा अशा प्रकारचा रोल आहे, तो करायचा आहे, तेव्हा त्याला जे काय वाटतं ते आपल्याला ऐकायला लागतं एक ॲक्टर म्हणून. मग त्याला जे वाटतं आणि मला जे वाटतं, मग ह्या दोघांच्या मिश्रणातून एक चांगलं कॅरेक्टर निर्माण होतं आणि मग ते उभं राहतं.
अगदी. माझ्या मागे पोस्टर आहे, त्याच्यात म्हणजे रानटी सिनेमातली भूमिका सर्वाधिक रानटी भूमिका मला तुमची वाटली. काहीतरी एक वेगळंच कॅरेक्टर आहे. काय आहे कॅरेक्टर आणि काय दिसणार आहे प्रेक्षकांना?
सिनेमाचं नाव आहे रानटी आणि त्याच्यात स्लोगन आहे की काही असतात, काही बनतात.
तर काही असतात मधला मी आहे. म्हणजे माझं असं कॅरेक्टर आहे की माझ्या ह्या राण्या, जसं प्रत्येक माणसात एक हिंस्त्र जनावर असतं, तर काही जण असतात, म्हणजे मी आहे. माझ्या त्या रानटीपणामुळे, जनावर रानटीपणामुळे समाजाचं नुकसान होत असतं. त्या माझ्या रानटीपणामुळे समाजाचं नुकसान होतं का फायदा होतो याचा मला काही फरक पडत नाही. माझा फायदा होतोय ना, असं हे कॅरेक्टर आहे. मेन विलनचं कॅरेक्टर आहे. आणि काही बनतात ह्या असतात हे कॅरेक्टर असल्यामुळे ह्या असलेल्याला संपवण्यासाठी काही बनले जातात. तर तो शरद आहे, तर तो बनतो आणि तो मला संपवतो. म्हणजे असलेले रानटीपणा आहे ते संपवण्यासाठी काही बनतात.
अगदी. आज रानटीच्या निमित्ताने भाईचं कॅरेक्टर झालेलंच आहे, पण तुमचे प्रत्येकच कॅरेक्टर लक्षात राहिलेले आहेत. पण आज या निमित्ताने थोडं मागे जायचं आहे देडफुट्याच्या भूमिकेकडे. त्या भूमिकेचं गमक काय होतं, ते कसं सुचलं आणि ते आजही जिवंत आहे?
नाही, ते एकतर त्याचे दिग्दर्शक महेश मांजरेकर, तर त्यांच्या, जसं मी मगाशी सांगितलं की त्यांच्या डोक्यात एक कल्पना असते, त्यांच्या डोळ्यासमोर ते व्यक्तिमत्व असतं, ते कसं असेल. आता ते पण कॅरेक्टर तो गुंड नसतो ना, तो बनतो.
म्हणतो.
तर समाजाच्या एका अशी एक सिच्युएशन येते की त्यांना ते तसं करावंच लागतं का सर्वाईव्ह होण्यासाठी. जर ते बनले नसते तर ते जगले नसते. मे बी नंतर त्यांचा नाश होतो, शेवटी वाईट कृत्याचं वाईटच शेवट होतो, ह्याचा पण होतो, पण ते काही दिवस सर्वाईव्ह होतात. तर तो बनलेला आहे तो विलन. आणि ते दुसरं म्हणजे महेश सरांना जसं हवं होतं तसं त्यांनी मला सांगितलं. आणि मग माझे काही स्वतःचे अनुभव होते, म्हणजे त्या चाळीतले अनुभव. मी आधी चाळीत राहिल्यामुळे मला ते माहिती आहे, ती संस्कृती माहिती आहे, त्यामुळे त्याचा फायदा त्या भूमिकेत झाला.
चाळीतलं. क्या बात आहे. रानटी सिनेमा पाहण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत. प्रेक्षकांना काय आव्हान कराल जाता जाता?
हे कुठलं लोकमत ना?
हो, Lokmat filmy.
लोकमत ना? हां, लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना सगळ्यात आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की 22 नोव्हेंबरला हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. समित कक्कड दिग्दर्शित, Puneet Balan produce by Puneet Balan, Raanti हा सिनेमा. सगळ्या प्रेक्षकांना आवाहन आहे की त्यांनी कृपया चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा आणि एन्जॉय करावा.
Thank you.
आणखीन एक लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना मी आवाहन करतो की 20 तारखेला आपल्या महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक आहे. तर हा आपला जो हक्क आहे तो प्रत्येकाने बजावावा, कारण आपण जर मतदान केलं तर आपल्याला हवं ते, आपल्याला फायद्याचं सरकार आपल्याला मिळू शकेल. तर जर आपल्याला हवं ते सरकार हवं असेल तर आधी मतदानाला उतरायला हवं. जर तुम्ही मतदान केलं तर तुम्ही राजकारण्यांबद्दल बोलू शकता. जर तुम्ही मतदान नाही केलं तर तुम्हाला तो हक्क नाही आहे, तुम्ही काही बोलू शकत नाही. त्यामुळे प्लीज प्लीज सगळ्यांनी, हा अत्यंत महत्त्वाचं हे कार्य आहे, सगळ्यांनी मतदान करावं.
क्या बात आहे. Thank you.